सर्व बांधवांना सप्रेम नमस्कार आणि सर्वांचे स्वागत आहे Annadata agrotech यूट्यूब चॅनलवर. सर्व बांधवासाठी अत्यंत आनंदाचे अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रामध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. बांधवांनो, अर्ज भरण्याची तारीख सुद्धा वाढवलेली आहे. ती तारीख नेमकं किती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर बांधवांनो, मुख्यमंत्र्यांनी याबद्दल निवेदन केलेले आहे. कोणकोणते बदल झालेले आहेत ते आपण पाहूयात. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आलेली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आलेले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट सुद्धा वगळण्यात आलेली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष होता, त्याऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात येत आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केलेला असेल, अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत. 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर बांधवांनो, लाडकी बहीण योजनेबद्दलची छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.